आता बघा, हा एक पॅटर्न दाखवणार आहे तुम्हाला, एकदम सॉफ्ट कपडा. 100, 200, 500, 1000 पीस जेवढे पाहिजेत तेवढे तुम्हाला ऑर्डरनी बनवून मिळतील. रेडीसुद्धा माल भेटेल. खूप सारा माल आहे, तुम्ही बघू शकता तुमच्या पाठीमागे.
हो.
आणि यातले 4 कलर्स येतील, खूप सुंदर असे कलर, वाईन कलर, मेहंदी कलर आणि ब्लू कलर.
Blue colour.
Premium लुकमध्ये ज्या साड्या घ्यायला कस्टमर खास वाशी, डोंबिवली, ठाणा, दादरला जायचा, हिंदमाता, तर तो कलेक्शन आता आपण आपल्या इथे चालू केलेला आहे.
हं, हं.
एकदम बारीक वर्क,
नंबर साडी आहे.
हो.
एकदम नक्षीकाम बघा किती सुंदर.
वाह सही.
वॉव!
ही बघा
हे बघा,
हे बघा.
किती भारी वाटते.
खूप सुंदर सुंदर
सगळे खूप सुंदर. तो कलर बघा.
याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील तुम्हाला. भरपूर साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. रॅकमध्ये तुम्ही माल बघा, त्याशिवाय खाली सुद्धा आम्ही माल ठेवलेला आहे, म्हणजे माल ठेवायला सुद्धा जागा नाही. हे बघा किती सुंदर साडी आहे बघा.
जागा नाही. हो. वॉव!
एक नंबर. पूर्ण डायमंडची बघा की.
या डिझाईनचं नाव आहे काजू कतरी. सगळ्यात आधी लग्नाची जी सुरुवात होते ती होते साखरपुड्यापासून.
शाल. बरोबर.
बरोबर.
कलेक्शन बघा,
वाह, एक नंबर.
वॉव!
बघा हे बघा, ही हैदराबादी पैठणी.
बॉटल ग्रीन एकदम.
हे बघा, हे कांजीवरम मध्ये खूप सुंदर असं कलर
हैदराबादी कांजीवरम.
वॉव!
कॉम्बिनेशन बघा.
खूप सुंदर वाटते ना, रॉयल लुक वाटते.
विद्या बालन, रेखा वगैरे हे
हो, हो.
हा हा बरोबर, ओके.
घालतात ना सेलिब्रिटी मोठमोठे.
हो, हो, हो. बरोबर.
तर हा बघा, हा आता तुम्ही बघताय ना लग्नाचा शालू.
हा लग्नाचा शालू.
वॉव!
वा, एक नंबर.
कलर बघा. कॉन्ट्रास्ट.
नमस्कार सर्वांना. तर आता व्हिडिओच्या टायटलवरनं आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. जसं तुम्हाला माहीत आहे, आपण 2 ते 3 महिन्यामध्ये एखाद तरी आपल्या यूट्यूब चॅनलवरती साडीचा व्हिडिओ टाकतो आणि त्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवतो.
हो, बरोबर.
सध्या तुम्हाला म्हणजे होलसेलमध्ये साड्यांचा बस्ता जर तुम्हाला बांधायचा असेल, आता कसं लग्नाचा सीझन आला आहे, लग्नाचा सीझन आलाय तर कशी गरज असते मेन म्हणजे ते साड्यांची.
बरोबर. आणि तुम्हाला जसं माहिती असेल की बिग बॉस फेमस सूरज चव्हाण यांनी इथून आता द्वारकाधीशमधून शॉपिंग केलेली आहे.
हो, इथून शॉपिंग केलेली आहे द्वारकाधीश साडी सेंटर मधून.
बघा. हो, बरोबर. त्यांचं लग्न सुद्धा झालेलं आहे. तर त्यांनी लग्न बस्ता इथूनच बांधलेला.
हा
जसं म्हणजे त्याच्यानंतर तर खूप जास्त आपला हाईप मिळालेला आहे द्वारकाधीशला.
हा,
तर आज आम्ही सुद्धा आलेलो आहे बघायला की काय काय नवीन कलेक्शन आहे, काय म्हणजे आता कसं लग्न सीझन स्टार्ट झालेला आहे, त्याच्यानंतर बस्ता बांधायला खूप लोक विचार करतात कुठे जायचं कुठे जायचं.
स्टार्ट झालं, बरोबर. हा
तुम्ही इथे तिथे सर्च करणार, खूप लोक तुम्हाला वेगवेगळं काय ना काय सांगणार. जर तुम्ही यूट्यूबवरती बघाल तर आता ट्रेंडिंगमध्ये द्वारकाधीश सारीज आहे.
बरोबर. हा, तर इथे यायचा मार्ग तुम्हाला पहिला मी दाखवतोय. जर तुम्ही पेण, अलिबाग या साईडून यायचं ना, हा बघा हा ब्रिज आहे. आणि जर तुम्ही खारघर, उरण, उलवे या साईडून येत आहे ना, तर तुम्हाला तो तिकडचा असं जैनपेठी रोड पकडून इकडे यायचं आहे. आणि पनवेलवरनं पब्लिक येणार नाही, डायरेक्ट तुम्ही इकडे येऊ शकताय. आणखीन दुसरी गोष्ट, जर तुम्ही तुमची पर्सनल गाडी घेऊन येत आहे तर आम्ही ना Google Map देतोय. हा ना पळस्पे फाट्यावरतीच द्वारकाधीश साडी सेंटर आहे.
तर आम्ही ना Google Map देतो, जेणेकरून तुम्ही तुमची पर्सनल स्वतःची गाडी पण घेऊन येऊ शकताय.
हो,
आणि साधा जर तुम्ही पळस्पे फाट्यावरती जरी आलेत आणि कोणालाही जर विचारलं ना द्वारकाधीश साडी सेंटर कुठे, लगेच येतील. तसं पण आम्ही काय करतो माहिती आहे का, जे इथले ओनर आहेत द्वारकाधीश साडी सेंटरचे, त्यांचा ना आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देतोय. जर तुम्हाला ॲड्रेस शोधायला जर म्हणजे डिफिकल्ट वाटतं तर तुम्ही डायरेक्ट.
डिफिकल्ट वाटत असेल तर तुम्ही डायरेक्टली कॉल करून पण येऊ शकता.
तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि मस्तपैकी साड्यांचं कलेक्शन बघूया, जेणेकरून तुम्हाला पण एक आयडिया येईल. जर तुम्हाला साड्यांचा जर लग्नासाठी बस्ता बनवायचा असेल, तुम्हाला कशा टाईपमध्ये इथं साड्या भेटतील, लेंगेसुद्धा कसे भेटतील, ते तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवतो. नमस्कार दादा, खूप दिवसानंतर तुमची भेट घ्यायला आलोत.
नमस्कार. येस, नक्कीच.
तर काय नवीन कलेक्शन आलं असं समजलं आहे?
नवीन म्हणजे भरपूर सारा कलेक्शन आला आहे. जेव्हा पण आपण व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओमध्ये नवीन व्हरायटी, नवीन कलेक्शनच दाखवतो.
हो,
असतो बरोबर.
रिसेंटली आत्ताच आता बिग बॉस विनर सूरज चव्हाण आपल्याकडे बस्ता बनवून गेले.
सूरज चव्हाण, बरोबर. लग्नाचा बस्ता बांधून गेला.
आम्ही
नक्की
हा,
बघितला.
नक्की.
आम्ही बघितलं सुद्धा आणि त्याचे
लग्नाचे बस्ते म्हणजे डेलीच्या डेली आपल्याकडे भरपूर लांबून लांबून कस्टमर येतात.
चालूच आहे. हो हो, आता पण आहे गर्दी, आम्ही बघितली स्वतः,
हो, बस्ते चालूच आहेत
हा,
खूप सारे आहेत. हो,
कंटिन्यू. आणि म्हणजे लांबून लांबून बोलायला गेलं तर पेण, अलिबाग, रोहा, नागोठणे, माणगाव, इकडे जर बघायला गेलो नवी मुंबई, मुंबई, अंधेरी, वर्सोवा, जे जोगेश्वरीपासून आपल्याकडे कस्टमर येतात.
सगळीकडून म्हणजे येत आहे.
सगळ्यात पहिले तुम्हाला मी एकदम हॉट लग्न बस्त्याला चालणारी व्हरायटी 1200 रुपये जोडी, अक्कासाहेब
500 रुपये
1200 रुपये जोडी.
पैठणी.
वाव, छान, मस्त,
अक्कासाहेब पैठणी एकदम हो,
अक्का साहेब पैठणी
एकदम सॉफ्ट आहे.
फक्त 600 रुपयाला पडणार आहे.
600 रुपयाला.
फक्त 600 रुपयाला. कलर बघा याचे किती छान कलर आहेत. इंट्रोला तुम्हाला छानपैकी व्हरायटी दाखवणार.
वा,
2 in 1 colour.
फक्त आणि फक्त 600 रुपयाला पैठणी मिळणार आहे तुम्हाला. कलर किती सुंदर आहेत बघा,
अरे वा, मस्त.
सुपर असे कलर्स आहेत. आणि हे बघा डेमोवर लावलेले सुद्धा आहेत, सुपर असं एकदम.
डेमोमध्ये बघ किती सुंदर, प्रत्येक स्किन टोनला प्रत्येकाचे याला वेगवेगळा कलर सुंदर दिसतोय, खूप सुंदर आहे.
हो, खूप सुंदर.
तर लग्नाच्या बस्त्यासाठी भरपूर अशी व्हरायटी आलेली आहे. तर लवकरात लवकर या, विजिट करा. द्वारकाधीश साडी सेंटर, पळस्पे फाटा इथे.
हो हो,
स्टॉकची आपल्याकडे कधीच कमी नसते.
खूप सारे व्हेरायटीज मध्ये आहेत, म्हणजे प्रिंटेड मिळणार तुम्हाला, डेली वेअरचे ना दादा, फॅन्सी मिळतील,
जेवढे पाहिजे 1000,
डेलीवरचे सर्व
खूप सुंदर.
2000, 4000 जेवढे पाहिजे तेवढे तुम्हाला इथे
100 रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
100 रुपयापासून
100 रुपयापासून.
100 रुपयाला, 150 रुपयाला तुम्हाला मिक्समध्ये साड्या भेटतील.
वा,
मिक्स मध्ये. हा, फ्रेश मध्ये.
फ्रेश माल भेटेल पण मिक्समध्ये भेटतील.
ओके,
आणि जर लग्नासाठी म्हणजे हळदीला द्यायला वगैरे आपल्याला लागतात,
बरोबर लागतात, बरोबर.
हा हा, बरोबर.
हां, जास्त.
400, 500, 1000चा लॉट लागतो, तर ते 200 रुपयापासून सुरुवात आहे सिंगल कलरमध्ये.
हां,
आता बघा हा एक पॅटर्न दाखवणार आहे तुम्हाला, एकदम सॉफ्ट कपडा, नरम साडी बघा किती मस्त, पूर्ण जरीची लाइनिंग येईल, एकदम नरम कपडा.
आणि जरी पण आहे बघा किती सुंदर. वा, हो, एकदम सॉफ्ट आहे.
ओके,
ब्लाऊज बघा, ब्लाऊज पण छान आहे हा ब्लाऊज,
वाव, पूर्ण जरीचं आहे बघा.
हा पदर. आणि याचे कलरसुद्धा खूप सुंदर इंग्लिश कलर आहे तिला.
वाव,
छान.
साडीची कॉस्ट फक्त आणि फक्त 200 रुपये. त्याला 200, 400, 500 पीस पाहिजे असतील, हे बघा 2000 पीस आलेले आहेत, आत्ता 2000 पीस आलेले आहेत.
फुल स्टॉक.
म्हणजे डे टू डे म्हणजे अपडेट होतच
म्हणजे असं आहे ना
रोज रोज डेलीच्या डेली अपडेट आहे आपल्याकडे.
राहते नवीन नवीन कलेक्शन.
हे बघा 2000 पीस आलेले आहेत. ज्याला कुणाला 500, 200, 100, 1000 पीस पाहिजेत
पटकन म्हणजे घेऊन जाऊ शकतोय.
हा.
रेडी भेटणार. कलर सुद्धा सुंदर आणि 3 कलर नेहमीप्रमाणे आपल्या डेमोवर सुद्धा आहेत.
हो.
बघा किती छान कलर आहेत,
सुंदर.
हो.
एकदम युनिक कलर वाटतात.
एकदम डिफरंट कलर आहेत, युनिक कलर.
हा बरोबर.
आणखीन मला सांगायला हे आवडेल, द्वारकाधीश साडी सेंटर आपल्या नवी मुंबईमध्ये जेवढे पण म्हणजे जेवढे पीस पाहिजे ना तेवढे तुम्हाला अवेलेबल करते.
हो, अवेलेबल करून देणार.
1000, 2000 जेवढे जेवढे पाहिजे तेवढे.
बरोबर. वेट नाही करायला लागणार तुम्हाला.
कस्टमर खूप लांबून लांबून येतात,
बरोबर.
हा.
जास्त करून आपले आगरी कोळी लोक जे आहेत सिंगल कलर लागतात आपल्याला
बरोबर सगळं. बरोबर.
सिंगल कलर लागतात, बरोबर.
लग्नाला द्यासाठी, हळदीला जे थाट
हा.
हम्म हम्म.
महिला मंडळचे.
पत्रिकेबरोबर देतो आपण, तर 200, 400 पीस, 1000 पीस पाहिजे असतील
बरोबर. हा.
हा.
ते त्यांना कुठे मिळणार नाही. कल्याण, भिवंडी, ठाणा, डोंबिवली, तुम्ही दादर, मुंबईला कुठेही जा,
बरोबर. आणि
बरोबर.
कुठे मिळणार नाही रेडीमध्ये. आपल्याकडे 100% भेटणारच भेटणार
आताची क्वालिटी 200 रुपयाची साडीची क्वालिटी काय होती?
येतात बरोबर. कुठेच नाही मिळणार.
आणि रेडीमध्ये स्टॉक देतोय.
हे एकदम भारी आहे.
हा.
याशिवाय जर ऑर्डर पाहिजे असेल तर ऑर्डरनी सुद्धा मिळणार. भारी साड्या पाहिजे असतील 500, 800, 1000वाल्या, त्यासुद्धा आपल्याकडे रेडी स्टॉक, रेडी माल याच्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे.
बरोबर. प्राइस.
खूप सारा असा रेडी माल तुम्हाला मिळणार आहे. परत एक अजून एक गोष्ट सांगायची या व्हिडिओच्या माध्यमातून.
हा.
खूप सारे कस्टमरचे कॉल्स येतात की तुमचा भिवंडीला दुकान आहे का, तुमचा उल्हासनगरला दुकान आहे का, तुमचा
बरोबर.
ओके.
कल्याणला दुकान आहे का.
हा.
तर आपला कल्याण, उल्हासनगर, भिवंडी इथे कुठलीच ब्रँच नाही, कुठलीच शाखा नाही, इथे कुठलंच दुकान नाही.
ओके.
आपला पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल, पळस्पे फाट्याला ही जी खूप मोठी, खूप मोठी म्हणजे सर्वात मोठा
बरोबर. बरोबर.
मोठा.
आउटलेट आहे.
हा.
बरोबर.
इथे तुमची 4 व्हीलर 100 जरी गाड्या आल्या तरी फुल पार्किंग आहे.
हा. हा.
बरोबर.
हम्म.
नवी मुंबईमधला सर्वात मोठा शॉप.
100 बस्ते बसले असतील तरी सुद्धा जागा कमी पडणार नाही आणि स्टॉक तर अजिबातच कमी नाही पडणार.
हा.
एवढा मोठा स्टॉक आणि एवढी मोठी दुकान आहे आपली इथे.
स्टॉक आहे. बरोबर.
आणि तिसरी ब्रांच?
तिसरी ब्रँच आहे आपली खोपोली फाट्यावर बस डेपोच्या समोर.
ओके.
म्हणजे जे कोणी कर्जतवाले, खोपोली, लोणावळा त्या बाजूचे कस्टमर आहेत ते खोपोलीला जाऊन तिथे खरेदी करू शकतात.
त्यांना जवळपास पडेल. येऊ शकत.
तर जेवढे पण बघताय तर लक्षात ठेवा, 3 ब्रांच आहेत ना, पनवेलमध्ये, पळस्पे फाटा आणि खोपोली.
हो, खोपोली फाटा सगळ्यात मोठी जी ब्रांच आहे इथे पळस्पे फाट्यावर आहे.
ओके. पळस्पे फाट्यावर.
पळस्पे पाटाला आहे. बरोबर.
इथे कशी चारी बाजूनी कनेक्टिव्हिटी आहे. नवी
बरोबर.
हो, बरोबर.
मुंबई, मुंबई, अलिबाग, पेण, रोहा, नागोठणा सगळीकडून कस्टमर इथे आहेत आणि पार्किंग फार मोठी आहे.
अलिबाग इथून सर्व. मुंबईचा.
हो.
बरोबर.
जागा सुद्धा कस्टमरला स्पेस सुद्धा भरपूर आहे, स्टॉक सुद्धा खूप सारा आहे.
स्पेसेस. हा.
तर इथे तुम्ही जर आले तर बेस्ट राहणार आणि चांगली तुम्हाला सर्व्हिस सुद्धा चांगली भेटेल, व्हरायटी सुद्धा खूप सुद्धा
स्टाफ पण खूप सारा आहे.
स्टाफ खूप.
खूप खूप आहे.
आणि एकदम होलसेल रेटमध्ये मिळणार तुम्हाला.
बरोबर. हो.
आता बघा तुम्हाला हा एक पॅटर्न दाखवणार आहे आपला द्वारकाधीश मिलचा, स्वतःच्या
फ्लोरल. हां बरोबर.
अच्छा.
मिलमधले, एकदम सॉफ्ट कपडा, फक्त आणि फक्त ही सुद्धा तुम्हाला 200 रुपयाला मिळणार आहे.
मॅन्युफॅक्चर. बरोबर. बघा किती सुंदर.
200 रुपयाला.
100, 200, 500, 1000 पीस जेवढे पाहिजेत तेवढे तुम्हाला ऑर्डरनी बनवून मिळतील. रेडीसुद्धा माल भेटेल. खूप सारा माल आहे, तुम्ही बघू शकता तुमच्या पाठीमागे.
हो.
आणि यातले 4 कलर्स येतील, खूप सुंदर असे colour, wine colour, mehndi colour आणि ब्लू कलर.
Blue colour.
त्यानंतर हा एक तुम्हाला मिळणार आहे मरून कलर.
Maroon colour.
Maroon colour.
चारही कलर सुंदर आहेत. ज्याला कुणाला एक कलरच्या साड्या पाहिजे असतील त्यांनी आवर्जून इथे भेट द्या. एक कलरच नाही, तुम्हाला सेट वाईज जशा पाहिजेत पाहिजे तेवढ्या आणि पाहिजे तसा माल तुम्हाला इथे द्वारकाधीश साडी सेंटर पळस्पे फाटा इथे तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्हाला दाखवणार आहे खूपच जबरदस्त अशी व्हरायटी, एकदम प्रीमियम पॅकिंगमध्ये, पाऊच पॅकिंग, कॅटलॉग पीस, एकदम सॉफ्ट कपडा, कॅडबरी सिल्क,
किती वाव, किती सुंदर आहे बघा डिझाईन ना, खूप सुंदर.
शालूची डिझाईन येणार आहे. याच्यामध्ये 4 कलर्स येतील आणि 10 डिझाईन येतील.
हो, डिझाईन वेगवेगळे,
4 कलर 10 डिझाईन.
10 डिझाईन, वेगवेगळ्या डिझाईन, कलर पण
अरे वा.
सुंदर.
मिळतील. याच्यामध्ये तुम्हाला जर पाहिजे असतील 50, 100, 200 पीस बनवून सुद्धा ते सुद्धा मिळणार आहेत. आणि याच्यातली तुम्हाला दुसरी डिझाईन सुद्धा दाखवणार आहे, ती सुद्धा आपल्या डेमोवर.
अच्छा, म्हणजे
हे बघा,
वाव, कलर बघा किती सुंदर, एकदम इंग्लिश कलर आहे, सुंदर.
स्मॉल बुट्टा, बॉर्डर बघा किती छान आहे, मीनाकारी बॉर्डर,
प्रत्येक बॉर्डरचा डिझाईन वेगळा आहे बघा किती सुंदर.
हो.
सुंदर लुकमध्ये पॅटर्न आलेला आहे, छान व्हरायटी आहे. कॉस्ट सुद्धा एकदम स्वस्त आहे, 2500 रुपयाची आहे, त्यात 20% डिस्काउंट मिळणार आहे.
रिझनेबल. ओके.
फक्त आणि फक्त तुम्हाला ती पडणार आहे 2000 रुपयाला. साडी माहिती आहे तुम्हाला?
नाही नाही,
नाही माहिती, पण मला वाटतं दाखवल्यानंतर माहिती पडेल. जास्वंदीचं फूल,
जास्वंद पूर्ण फ्लावर आहे, बरोबर.
अच्छा, जास्वंदी पैठणी.
ही जास्वंदी पैठणी. पैठणीचे प्रकार ट्रेंडिंगमध्ये आहेत.
ट्रेंडिंग आहे का आता? ओके,
पैठणीचे प्रकार खूप सारे आहेत आपल्याकडे. नारायणपेठ पैठणी, अक्कासाहेब पैठणी, मुनिया पैठणी, परत ही आपली गोमाता पैठणी,
बरोबर.
ओके.
म्हणजे एवढे प्रकार आहेत पैठणीचे.
बरोबर, जेवढं जसं डिझाईन त्याला जसं नाव.
हो हो हो, राजलक्ष्मी पैठणी, आता ही जास्वंदीमध्ये आहे.
पूर्ण हा बॉर्डरला जास्वंदीचा फ्लावर आहे.
हो, याचा कॉन्ट्रास्ट पदर येईल, तक्षशिला पैठणी वगैरे भरपूर सारे, खूप सारे प्रकार आहेत आपल्याकडे.
बरोबर.
स्टॉक बघा तुम्ही, याचा डेमो हे बघा किती सुंदर. याच्यामध्ये ब्लॅक कलर पण एक
किती सुंदर वाटते हो.
ब्लॅक कलर पण आहे.
आहे, ब्लॅक कलर लावलेला नाही, ब्लॅक
ओके.
आणि सिल्वर आणि गोल्डनचं हे आहे ते पूर्ण.
कलर सुद्धा आहे, डबल कॉम्बिनेशन आहे याला.
हा बरोबर.
बघा किती सुंदर असं वाटतं बघा.
फ्लावर किती अट्रॅक्टिव्ह वाटतात ना व्हिडिओमध्ये पण, रिअल मध्ये पण खूप सुंदर आहे.
हा, जास्वंदी पैठणी.
जास्वंदी पैठणी, खूप सारे प्रकार आहेत आपल्याकडे पैठणीचे.
ओके.
कमीत कमी तुम्हाला 15 ते 20 प्रकार आपल्याकडे बघायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत.
पैठणीचे म्हणजे खूप
हा.
आणि आता जो आहे पहिल्यापेक्षा आपण प्रीमियम लुकमध्ये ज्या साड्या घ्यायला कस्टमर खास वाशी, डोंबिवली, ठाणा, दादरला जायचा,
सारे आहेत.
Okay.
Hindmata, तर तो कलेक्शन आता आपण आपल्या इथे चालू केलेला आहे. 10, 12, 15, 20, 25, 30, 40, 50 हजारपर्यंतची पैठणी, साऊथ सिल्क साडी आपल्याकडे आता आपण चालू केलेल्या आहेत.
बापरे. ओके, आहेत का अवेलेबल?
हो, हो आहेत ना, ते दाखवणार आहे पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला
ओके ओके, ठीक आहे.
Okay okay,
okay,
कंटिन्यूमध्ये, त्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा.
step by step.
आपण वरच्या फ्लोअरला आलोय. बापरे, जसं आपण एंटर केलंय बघा, स्ट्रेट फॉरवर्ड.
हे बघा, हे बघा, हे
जहाज आहे.
किती साड्या साड्या.
फक्त 100 रुपयाला, जसं मी तुम्हाला सांगितलं पहिले, मिक्समध्ये भेटेल.
100 रुपयाला. अच्छा, मिक्समध्ये.
हे बघा, पूर्ण बॉक्स बघा, बॉक्स
हा,
म्हणजे सगळे 100 रुपयेवाला आहे का?
पॅकिंग 100 रुपयाला.
ओके, बघा
ओके.
हे बघा बॉक्समध्ये, पण हे तुम्हाला एक कलरमध्ये नाही मिळणार,
बॉक्स पॅकिंग पण आहे जर कोणाला द्यायचं. नाही मिळणार,
सिंगल सिंगल
याच्यामध्ये तुम्हाला हा सिंगल सिंगल मिक्स माल मिळणार आहे.
वेगवेगळे कलर.
हे बघा, हे व्हाईटमध्ये
ओके, तरी 100 रुपयाचं सेक्शन.
साड्यांचा खजाना आहे.
बघा, व्हाईटचं कलेक्शन,
किती सारे आहेत बघा.
वा,
येलोचं कलेक्शन आपल्याला हळदीला द्यायसाठी
बरोबर.
मी खूप वेळा व्हिडिओ मध्ये सुद्धा बोललोय का द्वारकाधीश साडी सेंटर वाल्यांशी कोणच चॅलेंज म्हणजे घेऊ नाही शकत.
<laughs> तोड नाहीये,
जेवढ्या पाहिजे तेवढ्या कोण नाही घेऊ शकत.
100% गॅरंटीने सांगणार आपण.
तोड नाही, तोड नाही.
हे बघा, आता हे बघा येलो कलरचा स्टॉक बघा. हे बघा,
बापरे, ये बघा
रे
जेजुरीला जायला,
येल्लोच येल्लो. हा, आता जेजुरी
हा,
हळदीना द्यायला
सीझन पण चालू आहे, बरोबर.
बरोबर.
फुल पाहिजे तेवढा पाहिजे तसं
फुल येल्लो.
हे बघा,
आपल्याकडे कलेक्शन भेटणार. हे बघा, हे बघा,
बापरे.
बापरे, साड्याची कमी नाही.
हे बघा, आता तुम्हाला व्हाईटमध्ये मी सांगितलं होतं. हे बघा,
हा,
व्हाईट मध्ये.
हा एक कलेक्शन, ही एक डिझाईन खूप मस्त आहे बघा,
वाव, खूप सुंदर
वा.
डिजिटल प्रिंटमध्ये.
सुंदर.
याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत.
डिजिटल प्रिंट वाले पण खूप सुंदर दिसतात साड्या वेअर करून.
हो, आणि लिनन कॉटनमध्ये एकदम नरम कपडा आहे बघा, एकदम नरम कपडा आहे.
हो बरोबर, सुंदर. बघा
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला साड्या मिळतील आपल्याकडे. आता हा बघा, हो पाहिजे तेवढा.
स्टॉक मध्ये मिळेल ना पाहिजे तेवढा?
आता ही बघा, ही येलो साडी लावलेली आहे.
वाव,
याच्यामध्ये 3 ऑप्शन आहेत तुम्हाला. हा ग्रीन कलर आहे, राणी कलर आहे, हा ब्लू कलर आहे.
ओके. वा, किती सुंदर वाटते बघा कलर.
एकदम लाईट वेट. हो,
छान.
फक्त आणि फक्त 200 रुपयाला,
200.
वाव.
फक्त 200 रुपयाला. साड्यांचा हे बघा ढीग बघा किती लावलेला आहे.
वा, बाप रे बाप, साड्या बघा.
पाहिजे तेवढा पाहिजे तशा मिळतील. त्यानंतर ही बघा, ही सुद्धा खूप सुंदर साडी आहे. याला झालर येईल,
ओ वाव, किती सुंदर टेझल्स.
झालर लावली. अच्छा,
झालर हे पूर्ण शायनिंगचा कपडा येईल, एकदम सॉफ्ट कपडा.
हो
ओके.
आणि याची सुद्धा कॉस्ट आहे फक्त आणि फक्त 250 रुपये.
छान, खूप सुंदर,
250 रुपये.
फक्त 250 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये एक येलो कलर सुद्धा आहे, एकदम रनिंग आणि डिफरंट, खूप सुंदर अशी डिझाईन आहे, बांधणी डिझाईन.
मस्त आहे, एकदम सुंदर वाटते.
बांधणी डिझाईन.
फक्त 250 रुपयाला.
हा मस्त.
250 रुपयाला. सुंदर.
पाहिजे तेवढी क्वांटिटी, पाहिजे तेवढा स्टॉक मिळणार आहे. त्यानंतर बघू शकता सोशल मीडियावर ट्रेंडिंग डिझाईन येलो कलरमध्ये.
येलो.
वाव,
हे बघा,
अरे वा, छान कलर आहे ना.
किती सुंदर हे बघा सॉरी,
हे बघा,
हा,
सुंदर
पूर्ण शायनिंगचा कपडा येणार आहे, झालर लावलेली गोंडे येतील, नरम कपडा.
टेझल्स पूर्ण. हो,
आणि ही सुद्धा तुम्हाला 250 रुपयामध्ये अवेलेबल भेटेल.
आणि डिझाईन पण खूप सुंदर वाटते. वाव, क्वालिटी आहे हा साडीला, खूप
250 रुपये.
ट्रेंडिंग डिझाईन, जेवढा पाहिजे तेवढा माल तुमच्या समोरच आहे बघा.
सुंदर. हो.
आता हा आहे आपला फॅन्सीचा सेक्शन.
ओके.
हे बघा ट्रेंडिंग डिझाईन,
वाव,
मस्त व्हरायटी, एकदम सॉफ्ट साटिन सिल्कमध्ये, झिरो डायमंडमध्ये. हे बघा डायमंडची पूर्ण बॉर्डर येणार आहे. ब्लाऊज वगैरे पण खूप सुंदर येईल. याचा डेमो बघा, छानपैकी wine colour, white colour, मोरपीस
White colour.
blue colour.
Colour, total 8 colours येतील.
अच्छा,
8 colour total.
8 colours आहेत. सुंदर व्हरायटी सिल्कमध्ये पूर्ण अखंड बुट्टा येणार आहे.
पुन्हा डायमंड आहे बघा, किती फॅन्सी लुक आहे, सुंदर वाटतात.
बघा व्हरायटी तर पुष्कळ साऱ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे आणि त्यासाठी तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला यावं लागणार आहे पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटरला भेट द्यायला.
द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. हो, बघा किती सुंदर सुंदर
हे बघा, आता इथे कस्टमरला दाखवतोय बघा, खूपच
वा, किती
साड्या आहेत.
सुंदर अशी डिझाईन आहे बघा, एकदम बारीक वर्क,
सुंदर वाटतंय. एक नंबर साडी आहे.
हो,
एकदम नक्षीकाम बघा किती सुंदर.
वा सही.
वाव,
ही बघा
हे बघा
हे बघा
किती भारी वाटते.
खूप सुंदर सुंदर,
सगळे खूप सुंदर. तो कलर बघा,
याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील तुम्हाला, भरपूर साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. रॅकमध्ये तुम्ही माल बघा, त्याशिवाय खाली सुद्धा आम्ही माल ठेवलेला आहे, म्हणजे माल ठेवायला सुद्धा जागा नाही. हे बघा किती सुंदर साडी आहे बघा.
जागा नाही. हो, वाव,
एक नंबर. पूर्ण डायमंडची बघा की.
या डिझाईनचं नाव आहे काजू कतरी.
काजू कतली.
काजू कतरी.
हे बघा
अच्छा
हा,
स्क्वेअरमध्ये दाखवणार आहे तुम्हाला शालू. सगळ्यात आधी लग्नाची जी सुरुवात होते ती होते साखरपुड्यापासून.
शाल बरोबर.
बरोबर.
कलेक्शन बघा,
वा, एक नंबर,
वाव,
बघा
बॉटल ग्रीन एकदम.
शालू बघा किती आणि फ्रेश शायनिंग बघा कपड्याला, वर्कला शायनिंग बघा,
हो, खूप सुंदर.
एक नंबर. डायमंड कसे चमकतात.
डायमंड बघा.
एक
वाव,
त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर सध्या जर ट्रेंडिंगमध्ये असेल तर ब्लाऊज,
ब्लाऊज. वाव.
पूर्ण नेकलेसनी भरलेला ब्लाऊज, साखरपुड्याला नवरी अशी उठून दिसणार.
हो,
ब्लाऊज बघा.
फ्रेश स्टॉक, एकदम फ्रेश स्टॉक.
जेव्हा दादानी हातात दाखवलेली त्याच्यापेक्षा जेव्हा हिने वेअर केली बघा डेमो मध्ये, किती सुंदर दिसते, उठून
हो.
आणि विचार करा याचा जो भरलेला ब्लाऊज आहे तो शिवल्यानंतर किती सुंदर वाटणार.
दिसते एकदम, खूप सुंदर वाटतंय. हा, किती सुंदर लुक येईल. ऑलरेडी ती एकदम सुंदर, एकदम हेवी लुक वाटतंय.
हे बघा,
वाव,
आणि डायमंड बघा ना कसे चमकतात. मस्त.
याचे बुटे छोटे छोटे, त्याचे जो एकदम बारीकीचं डिझाईन बघ किती सुंदर वाटतंय.
हा हा बरोबर, बुटेचे. छान मस्त.
एकच नंबर.
आता यानंतर दाखवणार आहे तुम्हाला याच्यामध्येच वेगळी डिझाईन, लग्नाचा शालू.
वेगळी डिझाईन. ओके.
तर हा बघा, हा आता तुम्ही बघताय ना लग्नाचा शालू.
हा लग्नाचा शालू
वाव, कलर बघा, कॉन्ट्रास्ट एकच नंबर आहे.
वा, एक नंबर. डबल शेड आहे का?
हो,
डबल शेड, फिरता शेड, बॉर्डर, बुट्टा, डायमंड वर्क, पूर्ण जरदोसी वर्क केलेला आहे.
एक नंबर.
मस्त. हे बघा बॉर्डर.
याचा ब्लाऊज पीस कसा असणार?
आणि ब्लाऊज दाखवतो तुम्हाला, याच्यामध्ये दुसरे कलर सुद्धा मिळणार आहेत.
हा, किती कलर असणार?
ब्लाऊज तर खूपच सुंदर आहे. हा बघा
पूर्ण डायमंड आहे का?
वाव, खूप सुंदर.
अरे वा.
नेकलेसमध्ये
मिनिमम ज्वेलरी सोबत पण खूप सुंदर दिसणार हा. बघा
हा
बघा,
किती सुंदर आहे.
हे पूर्ण बॉर्डर येणार आहे.
वाव,
हे बघा, हे
ओके
स्लीव्सला बरोबर
स्लीव्हजला नेक पूर्ण आणि बुट्टा शेवटपर्यंत बुट्टा आहे.
ओके.
फुल, हा फुल
शेवटपर्यंत.
हे बघा
साडीला आहे वर.
वर्क बघा. आणि ही सुद्धा तुम्हाला आपल्या डेमोवर दाखवणार आहे, लावल्यानंतर कशी दिसते आपली नवरीबाई.
दादानी आपल्याला अजून एक शालू दाखवले लग्नासाठी, पण बघा किती सुंदर वाटतंय. तुम्ही विचार करा, एकदम सिंपल आहेत, काय मेकअप नाही काय नाही आहे, तरी पण किती सुंदर उठून दिसते साडी.
नवरीबाई तयार आहे. हां, कॉन्ट्रास्ट याला हे जे बघा, हा जो डायमंड आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, मल्टी डायमंड आहेत, जरदोसी वर्क आहे, झालर आहे.
शेड आहे पिंक कलरचा. हा गोल्डन, पिंक, हो, मल्टी कलर आहे, बरोबर. हो.
हा जो कपडा आहे डबल शेडमध्ये येणार आहे.
बुटा कपडे, हो.
याच्यामध्ये कलर सुद्धा तुम्हाला अवेलेबल भेटतील. 6 कलर्स येतील, जे लग्नाचे कलर्स असतात, 6
किती? 6 कलर.
6 कलर, डार्क कलर जे पण असतात तेच.
कलर्स, शालूचे जे कलर्स असतात. आता बघा हा भरलेला ब्लाऊज बघा,
वाव, पुन्हा
बापरे,
कमीत कमी 4-5 हजार रुपयाचा ब्लाऊज आपण बनवण्यासाठी पैसे द्यावे लागतात.
हँडमेड आहे बघा. बरोबर, आरी वर्क करून देतात ते, हा ते तसंच करतात, बरोबर.
याचं कॉम्बिनेशन बघा,
एक
वाव, कलर
कलर
नंबर.
किती सुंदर आहे.
कॉम्बिनेशन हे बघा, सर्व कलर कॉम्बिनेशन तुमच्या समोर आहेत. हे काहीच नाही आहे, सर्व माल कपाटामध्ये आम्ही ठेवलेला आहे, बॅक साईडला कपाटामध्ये आहेत.
अच्छा, आतमध्ये ठेवलाय सर्व, बरोबर.
ओके
ही जी साडी आहे त्याचा फिलिंग बघा तुम्ही, प्युअर सिल्क ओरिजिनल 25,000 रुपयाची येणार आहे.
हो. बापरे,
याची बघा प्युअर म्हणजे गोल्ड वाटणार तुम्हाला, पूर्ण हँडमेड साडी आहे.
प्युअर सिल्क, हो. बरोबर, फील जेव्हा टच करतो ना तेव्हा फील होते बघा.
25,000ची आपल्याकडे याची कॉस्ट आहे, कॉस्टसुद्धा सांगतो, 25,000 रुपये कॉस्ट आहे.
ओके.
हीच जर तुम्ही मोठ्या शोरूमला कुठे घ्यायला जाल, वाशी, नवी मुंबई, ठाणा, दादर,
हा हा.
दादर वगैरे, हो, तिथे जास्त आहे.
तर तुम्हाला कमीत कमी याचे 40,000 रुपये मोजावे लागतील.
बापरे,
100% गॅरंटीने सांगणार तुम्हाला. हे बघा,
किती बघा ना, ते फील करणार ना तेव्हा फील होतंय की.
ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा तुम्ही टाकून घेऊन जाऊ शकता, अशी साडी आहे.
हो. <chuckles>
हे बघा, ही हैदराबादी पैठणी. हे बघा, हे कांजीवरममध्ये खूप सुंदर असा कलर
हैदराबादी कांजीवरम.
वाव, खूप सुंदर वाटते ना, रॉयल लुक वाटते.
कॉम्बिनेशन बघा. विद्या बालन, रेखा वगैरे हे
हो हो
हा हा, बरोबर.
घालतात ना सेलिब्रिटी
ओके.
हो हो हो, बरोबर.
मोठमोठे, बघा त्या टाईपचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे आपल्याकडे.
किती सुंदर.
हे बघा, याच्यामध्ये कलर वगैरे तुम्हाला दाखवलेच नाही अजून मी, कारण हा जो कलेक्शन आहे प्युअर, हा जास्त आम्ही बाहेर काढतच नाही.
बाहेर काढत नाही, बरोबर. प्रीमियम क्वालिटी एकदम.
जसे क्लायंट असणार त्यांना आम्ही हे दाखवतो, जास्त करून हे आम्ही उघडून दाखवतच नाही, कारण ही प्युअरची व्हरायटी टोटलच्या टोटल सर्व प्युअरमध्ये.
बरोबर. हां,
याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येकामध्ये कलर कॉम्बिनेशन हे मिळणारच. बघा कलेक्शन बघा, साऊथ सिल्कमध्ये नवरी बाईसाठी जर म्हणजे नवरीच्या जर लग्नासाठी तुम्हाला साऊथ लुक करायचा आहे, खूप सुंदर असा जबरदस्त लुकमध्ये पदर बघा आणि प्युअर हँडमेड साडी येणार आहे.
खूप प्रीमियम वाटतंय. हम्म. बघा ना, खूपच सुंदर वाटतंय. हम्म.
ब्लाऊज तर एवढा सुंदर आहे, हा फक्त वन साईड लावून दाखवलेला आहे.
वाव. हो, front side, बरोबर.
याचा back side, front side खूपच जबरदस्त लुकमध्ये असं भरलेला, खूप छान व्हरायटी.
वाव,
रेड कलर, राणी कलर, cream colour, हो साऊथचे जे कलर्स येतात 4-5 कलर्सच असतात ते मोजके, ते तुम्हाला मिळणार आहेत.
म्हणजे dark to light colour आहेत ना सर्व? कलर असतात, बरोबर.
तर लवकरात लवकर या, व्हिजिट करा. साखरपुड्यासाठी, लग्नासाठी, इतर तुमचे फंक्शन आहेत त्याच्यासाठी खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत, खरेदी करा. धन्यवाद.
तर आता आपण ना वरती यांचा फ्लोअर आहे तिथे आलो आणि आम्ही ना खूप महिन्यानंतर आलो, तुम्हाला तर माहिती आहे.
खूप खूप जास्त महिने झाले आणि आम्ही बघून एवढं शॉक झालो ना की एवढा स्टॉक, बापरे.
हा, म्हणजे दंग झालो, एवढा स्टॉक. हा बघा, म्हणजे साड्या, एवढ्या साड्या इतका तुम्ही बघू शकता.
हो.
हे बघा, या साईडला पण बघा फुल स्टॉक. म्हणजे तुमची जिथं नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला साड्या दिसतील, साड्याच साड्या. हे बघा.
आणि व्हेरायटी खूप डिफरंट डिफरंट व्हेरायटी तुम्ही बघितली का पाहिली नसेल कुठे, एवढे व्हेरायटीज आहे यांच्याकडे.
हा,
कॉटन मध्ये जसं लिनिंग बोलतात ते.
बापरे स्नेहा, साड्या तरी किती आहे ते बघा.
बापरे, संपतच नाहीये. बघा ना काउंटर किती आहे बघा.
बापरे, किती सुंदर सुंदर साड्या पडलेले आहेत. असं वाटतं हे बघू का तेव्हा किती सुंदर सुंदर.
गोडाऊन ना पूर्ण भरलाय पूर्ण. हे बघा, तुम्हाला ना मी दाखवणार तेवढा कमी आहे. हे बघा, पूर्ण भरलेलं आहे. स्नेहा, साड्या.
आणि या दादांचे जे प्राइस असतात ना, खरं सांगते, आपण खूप सारे साड्यांचे व्हिडिओज बनवले, इतके म्हणजे एकदम अफोर्डेबल असतात.
हा.
तुम्ही जरी बघायला की नाही इतर यांनी कंपनी आणि इथली जी क्वालिटी ते तर क्वालिटी मिळतेच, कारण आम्ही खूप जागेवरून शॉपिंग केली, पण इथले जे साड्यांची क्वालिटी खरंच एक नंबर असते.
हो.
म्हणून तुम्ही आमच्यावरती ट्रस्ट करा आणि इथे एकदा खरंच व्हिजिट करा, तुम्हाला स्वतःला वाटेल की खरंच खूप सुंदर सुंदर साड्या आहेत म्हणून.
हा, आणि तुम्हाला हे पण माहिती आहे, आम्ही लवकर कोणाच्या साड्यांच्या व्हिडिओ बनवायला जात नाही.
आता तर जातच नाही, फक्त आपण द्वारकाधीश साडी सेंटरमध्येच येतो.
हा.
पहिले आपण खूप सारे कॉन्टॅक्ट आता पण येतात आम्हाला की तुम्ही आमच्या प्रमोशन केलं, पण आम्ही कुठेही जात नाही, फक्त आणि फक्त इथेच येतो.
हा, जात नाही.
का? कारण इथे साड्यांचं कलेक्शन आणि क्वालिटी खूप छान आहे म्हणून.
छान आहे, बरोबर.
एवढे साड्या बघा किती, आणि बघ डिझाईन वगैरे बघा, फॅन्सी सगळे मिक्स साड्या बघा, किती सुंदर सुंदर साड्या आहेत.
<laughs> एक नंबर, फॅन्सी बिन्सी सर्व. तर आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि एकदा द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये साड्यांची खरेदी करायला नक्की व्हिजिट करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.